समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका इथल्या राज्यघटनेनं सत्तेचा राज्य निर्माण करण्याचं स्वप्न उदय जोडून केलेला आहे ते साकार करण्यासाठी सध्याच्या अस्तित्वात असणाऱ्या सरकारनं माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या सरकारनं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारनं माननीय अजितदादाजी यांच्या सरकारनं आणि माननीय जी आपल्याला या सरकारचे प्रतिनिधी म्हणून आणि त्याच्यामध्ये शियाचा वाटला आदरणीय शंभूराजेचा सहभाग घेतलेला आणि म्हणून त्या समोर महाराष्ट्रातील समोर महाराष्ट्रातील संवाद बांधवाच्या वतीनं उपेक्षित जनतेच्या वतीनं वंचिताच्या वतीनं आदरणीय शंभूराजेच्या कृपानं आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्य सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो आहे व साहेब जाता जाता एक विनंती मला करायची आहे आम्ही गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष एका महत्वाच्या मागणीवर अभ्यास केला अनेक राज्यातल्या हायकोर्टाचा निर्णय बघितला तर एक असा केला सुप्रीम कोर्टाचा अनुसूचित जाती जमाती वर्गीकरणाचा निकाल आलेला आहे आमची विनंती आहे की आपल्या सख्या का सहकार असणाऱ्या समतेची दृष्टी असणाऱ्या का तू पुढाकार घ्यावा आणि आज होणार केंद्र सरकारच्या अनुषंगाला ठिकाणी जी प्रती वर काढत आहे माझी या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं आपल्याला या सत्कार सत्काराच्या निमित्ताने विनंती आहे की शक्ती का। रोखण्याचं काम या महाराष्ट्रातून आपल्या नेतृत्वामध्ये व्हावा तुझ्या घातील पुढे तोपांचे चौघडे तो अशा पद्धतीनं संभूराजे दे देसाई साहेब आपल्या पाठीशी भरभक्कमपणानं हा अनुसूचित जातीतील भाजन समाज असं पूर्ण महाराष्ट्र अव्यासपणानं चांगल्या पद्धतीनं उपाय मला एक कळकशी एक दाता दाता साहेब हा विषय इथला नाही पण विनंती करायची आपल्याकरता हा विषय आहे आपल्याकरता विषय आहे प्रताप प्रता नगर मधला विषय आहे माननीय साहेब आपल्या आपल्यापर्यंत जी माहिती आली ती बद्दल एकांगी माहिती आहे या देशामध्ये असा कुठलाही कायदा नाही की ज्याला आपल्याला नोटीस कार्यवाही तिथं जवळजवळ सोळा लोकांना जी नोटीस दिल्या गेली नोटीस एकाला म्हणजे दूख मशीला आणि इंजेक्शन पखायला असा प्रकार झालेला तो निश्चितपणानं आपण वेळ द्यावा त्या वेळ दिल्याच्या नंतर निश्चितपणानं ती भूमिका आपल्यापर्यंत समजून सांगूया आणि त्याच्यामध्ये सुद्धा गा। न्याय द्या दुसरा जाता जाता खाली अच्छा होईल एक मला विनंती करायची आहे या आयटीच्या निर्मितीमध्ये जो संजय टाकतोडे वर्गीकरणामध्ये गेला आरतीच्या प्रकरणात अंकुश समाधान खंडारे नावाचा अकरा अकरा तेवीसाचा एक तरुण या ठिकाणी केलेला आहे त्या संजयचा कोरच्या प्रकरणाप्रमाणे आपण तुमचा झाला तात्काळ या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी न्याय द्यावं अर्थ सहाय्य करावं रावजी गायकवाड आणि त्यांची संपूर्ण टीम आपल्या राज्यातले सर्व नेते विविध पक्षांचे नेते सकल स्वात्य समाजाचे नेते त्यांनी अव्यातपणानं आपल्या पाठीशी भर भक्कमपणानं हे काम उभं केलेलं आहे निश्चितपणानं आम्हाला न्याय आपल्यापूल मिळाला पाहिजे माननीय सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून तो निकाल या ठिकाणी दिला गेला ते सुद्धा या ठिकाणी प्रतिकामी शक्ती आपल्याला रोखण्याची मी विनंती करतोय आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवाच्या वतीनं महाराष्ट्राच्या लौकिक शेतीसेना परिवाराच्या वतीनं सन्माननीय लहुश्री भाऊ त्यावेळेस साव्याच्या वतीनं जीवन आपल्या माध्यमातून आपला आणि आपल्या सरकारचा या देशातील सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो आहे त्या निर्णयाचं स्वागत Jadi Malaysia cawap kali ini, Amerika Jari kali ini, asal punya jadi ada nalar macam macam. Binti kerja sama nak kerja di luar negeri. Saran saya bagi nanti, ahli Raja Muda Suryong Shi, jangan samalah dengan.